चला, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, हे आहे घरचं पनीर आणि हे आहे बाहेरचं, किती फरक आहे बघा. घरी तुम्ही बनवा, एकदम मस्त फ्रेश आणि पांढरं शुभ्र पनीर असतं. आणि बाहेरचं मागवा तुम्ही, आता तुम्हाला तर माहिती आहे बाहेर सगळे आता मिलावटच चालू आहे, म्हणून ना ते तूप बनवतात ना त्याचेसुद्धा पनीर बनवून बनवून विकतात आणि असं मिलावटीचं पनीर असतं बाहेरचं. त्यासाठी घरच्या घरी बनवा. मी तुम्हाला मागे पण 2 वेळा पनीरचाच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता पण हे घरीच बनवलेलं आहे, पण मी तुम्हाला व्हिडिओ काय मी पनीर बनवण्याचा व्हिडिओ शूट नाही केलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. तर आता रेसिपीचा अपलोड करणार आहे. तर बघा, रेसिपीचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर बघा, सर्वात आधी तर आपल्याला असं कांदे कापून घ्यायचे आणि घरचं पनीर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप फ्रेश आणि खूप असं ताजं तवानं असतं बाहेरच्या पनीरपेक्षा. आणि किती महाग पडतं ते बाहेरचं पनीर, घरचं पनीर आहे ना आपल्याला खूप स्वस्त पडतं. आपण असं 80 रुपयाचं 1 लिटर दूध असताना 2 लिटरमध्ये तर किती पण भरपूर किती लोक खाऊन जातील एवढं पनीर येतं. मी तर हे एकच लिटर दुधापासून बनवलेलं आहे, तरीसुद्धा एवढं भरपूर पनीर आहे. तर चला आता मी इथं कांदे टमाटे छान मस्त असं कापून घेतलेले आहे. पनीरची रेसिपी तुम्हाला मी पूर्णपणे डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर बघा, अशा प्रकारे ना पनीर पण मी कापून घेतलेलं आहे. इथं पनीरचे तुकडे करून घेतले आणि ते काही साईडला आहे ना पिशवीमध्ये, ते राकेशने आणलेलं होतं त्याच्यासाठी, पण आम्ही हे घरी बनवलं ते त्याला माहीत नव्हतं, तो तिकडनं घेऊन आला होता, त्याला डाईटला पनीर लागतं त्यासाठी. तर बघा, आता आपल्याला इथे ना गॅस पेटवून मी इथं कढई ठेवलेली आहे. आपल्याला आता आहे ना इथं कांदे टमाटे अद्रक लसूण जिरं छान मस्त असं परतून घ्यायचे आहे. थोडं तेल टाकून मी इथं मस्त हे कांदे टमाटे अद्रक लसूण थोडंसं जिरं पण इथं टाकणार आहे. मी मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. आणि मी तुम्हाला आहे ना कच्च्या पनीरची रेसिपी बनवून दाखवणार आहे. घरचं बनवलेलं कच्चं पण टाकलं ना तरी छान राहतं. तर मी घरीच बनवलेलं ना कच्चं पनीरची रेसिपी मी तुम्हाला आता इथं बनवून दाखवणार आहे. तर अशा प्रकारे ना हे मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आधी मी पण असं बाहेरून आणायचे ना ते मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची, पण हे आपलं घरचं राहतं आणि फ्रेश असतं ना, ताजं तवान राहतं, तर ते ना असंच टाकून द्यायचं बिना फ्राय करायचं, तर खूप छान मस्त टेस्ट येते त्याची. तर बघा, आता हे मस्तपैकी काढून घेते मी एका प्लेटमध्ये.
हे बघा, छान झाले. आता गार होईपर्यंत मी आता इथं कढई ठेवलेली आहे. ते गार झालं आणि मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आणि ते जे काही राकेशने आणलेलं होतं ना ते पनीर बघा मी साईडला कढईमध्ये फ्राय करून घेतलेलं आहे त्याला. आणि माझं जे काही घरचं बनवलेलं आहे ते मी असं कच्चंच टाकणार आहे. आता इथं धना पावडर टाकून घेतलेलं आहे मी, तेल टाकून, आणि जो काही मसाला मी मिक्सरमधून काढला ना तो पण इथं टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. आपला आधीच मसाला छान परतवलेला आहे ना, तर इथं थोडं जरी परतवलं ना तरी पण काही हरकत नाही. तर आता इथं आहे ना सर्व काही मसाला काढून मी इथं टाकून दिलेला आहे. आता आपल्याला चटणी टाकून घ्यायची इथं. त्यानंतर थोडा घरचा गरम मसाला टाकायचा आहे, थोडीशी हळद टाकायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा इथं सुहानाचा मसाला घेतलेला आहे मी, पनीर मसाला, सुहाना पनीर मसाला. तर आपल्याला तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्याने पण भाजी असं हॉटेल धाबासारखीच लागते. तर तो मसाला मी इथं टाकून घेतलेला आहे. आणि माझ्याकडे आधीच्या अजून एव्हरेस्टचा मसाला आहे, तो पण थोडासा टाकून दिलेला आहे मी. तर आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणि आता नाही का आपल्याला तुमच्याकडे मलाई असेल दुधावरची तर ती टाकून घ्यायची. मी आत्ताच ताजं दूध गरम केलेलं आहे, त्याची मलाई टाकून घेतलेली आहे, कारण मलाई टाकल्याने आहे ना छान चव येते भाजीला. त्यानंतर मलाई नसेल ना तुमच्याकडे, तुम्ही अर्ध कप दूध पण टाकलं ना तरीसुद्धा चालतं. आणि ते पण चांगलं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आहे ना मिक्सरचं भांडं धुवून मी तर थोडंसं पाणी घालणार आहे. आणि आता याला आहे ना मस्तपैकी इथं पनीर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. चांगलं मस्त तरण सुटायला लागलं आहे बघा. आता हे पनीर मी इथं टाकून घेते. मस्त याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाल्यामध्येच थोडा वेळ राहू द्यायचं आहे झाकण झाकून. बघा ही अशी भाजी ना एकच नंबर लागते.
तुम्ही तर असं म्हणणार ना, चाटून पुसून खाणार आणि असं म्हणणार की हीच रेसिपी आपण अजून बनवायची असं. तर मी आता इथं 2-5 मिनिटांसाठी झाकण ठेवून देते. बघूया आता 5 मिनटं झालेली. बघा मस्तपैकी असं मसाल्यामध्ये चांगलं मस्त झालेलं आहे. आता आपल्याला पाणी टाकायला काही हरकत नाही. साईडला मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे. आधी तर मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकते मी इथं, त्यानंतर आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे इथं. बघा तेल किती कमी टाकलेलं आहे तरी किती असं तरण सुटतंय. आता मस्त मिक्स करून घ्यायची भाजी. ही बघा आपली भाजी मस्त उकडायला लागली. काय जाता हॉटेल धाबावर, घरीच बनवा ना हॉटेल धाबासारखी भाजी आणि मस्त आनंद घेऊन खा. बघा छान भाजी उकडायला लागली आपल्या आता इथं.
आता भाजी तर गेली गेली, पण मी मीठ टाकलं की नाही टाकलं ती मला आठवणच नाही राहिली. त्यासाठी आता थोडी टेस्ट करून बघते. तर मीठ टाकलं गेलेलं आहे. भाजीला छान चव आहे. आणि बघा भाजी आपली इथं छान उकडायला लागली आणि पनीर पण छान मस्त होऊन गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकच नंबर भाजी. आणि जास्त घट्ट भाजी पनीरची आवडत नाही आमच्या घरात, थोडी पातळच राहू देते मी. हे बघा अशी पातळ भाजी आहे ना, भातासोबत पण खायला छान राहते. तर चला कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की कळवा. आणि तरण बघा किती आलेलं आहे भाजीला. हे बघा पनीर पण खूप छान मस्त झालेलं आहे. तर चला आता भाजीला बघून तोंडाला पाणी येते, भूक पण जोराची लागली. मी आता पनीर चपाती रात्री पीठ भरून मिरच्या केल्या होत्या त्या घेतल्या, सोयाबीन केले होते ते पण घेतले, वाया जाऊ नये म्हणे म्हणून आम्ही थोडं थोडं ते पण घेतलं आहे सोबत खायला. तर चला या सर्वजण जेवण करायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादा लहान मोठ्यांना सर्वांना बाय बाय. असंच वारंवार व्हिडिओ बघत राहा, लाईक कमेंट करत राहा.